कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ravindra dhangekar नाव खरं तर कसबा विधानसभा पोटनिवडणुकीमुळे महाराष्ट्राला माहीत झालं. भाजपच्या गडाला सुरुंग लावत तेव्हा धंगेकरांनी करिश्मा करत कसबा विधानसभेची पोटनिवडणूक जिंकली होती. दोन हजार चोवीसच्या विधानसभेत मात्र त्यांना ही जागा राखता आली नाही आणि आता ते माजी झाले आहेत आणि अशातच ते महायुतीचा घटक असलेल्या शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. आता यामागचे कारण काय तेच पाहणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. परंतु त्याआधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली ई सकाळ ही वेबसाईट देशातील नंबर वन मराठी वेबसाईट बनली आहे. त्यामुळे राजकीय अपडेटसाठी, महत्त्वाच्या घडामोडींसाठी ई सकाळच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. नमस्कार, मी अक्षता, तुम्ही पाहताय सकाळ. धंगेकरांना पोटनिवडणुकीत मिळालेला विजय त्यावेळी महाविकास आघाडीचा कॉन्फिडन्स वाढवणारा ठरला होता. धंगेकरांची तर राज्यात हवा झाली होती. आता पुन्हा शिवसेनेत जाण्यावरून ते चर्चेत आले. पण पक्ष बदलणं हाच खरा धंगेकरांचा पॅटर्न असल्याचं लक्षात येतंय. चला बघूयात धंगेकरांची राजकीय कारकीर्द. कारकिर्दीची सुरुवात शिवसेनेतून. सुरुवातीला शाखा प्रमुख म्हणून जबाबदारी मिळाली. दोन हजार सात साली शिवसेनेतून पुणे महानगरपालिकेचे नगरसेवक झाले. त्यानंतर राज ठाकरेंच्या मनसेमध्ये प्रवेश केला. दोन हजार बारा साली मनसेतून पुणे महापालिकेचे नगरसेवक झाले. दोन हजार सतरा साली त्यांनी अपक्ष नगरसेवक म्हणून निवडणूक लढवली आणि जिंकले देखील. त्यानंतर दोन हजार तेवीस साली काँग्रेसमधून कसब्याचे आमदार झाले आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये काँग्रेसला रामराम करत शिवसेनेमध्ये पुन्हा प्रवेश करतायत. याचाच अर्थ धंगेकर तीन वेळा नगरसेवक आणि एकदा आमदार झाले, पण प्रत्येकी वेगळ्या पक्षातून. यापूर्वी ते एकदा सोडलेल्या पक्षात मात्र परत जात नव्हते, पण आता ते शिवसेनेमध्ये रिटर्न जात आहेत. आता धंगेकरांच्या प्रवेशामागचं कारण पाहिलं तर वक्फ बोर्ड प्रकरण आणि धंगेकर. धंगेकर एका जमीन प्रकरणासाठी शिवसेनेत जात असल्याची जाम चर्चा आहे. पुण्यातल्या सगळ्यात सर्वाधिक सोन्याच्या दुकानांनी भरलेल्या लक्ष्मी रस्त्यावर असणारी आणि सोन्यापेक्षा जास्त भाव असणारी एक जागा याला कारणीभूत असल्याचं बोललं जातंय. या रस्त्यावर वक्फ बोर्डची सुमारे चार एकर जागा असल्याचं समजते. इतर राजकारण्यांसारखा धंगेकरांचाही दुसरा व्यवसाय हा बिल्डरशिप हाच आहे. अशा वेळी ती जागा त्यांच्या मनात भरली आहे. या जागेची किमान किंमत शंभर कोटी इतकी आहे. त्यांनी आणि त्यांच्या पार्टनरने इथे काम सुरू केले, मात्र त्याला स्टे आला. यासाठी वक्फ बोर्डाने आक्षेप घेतला. त्यांनी महापालिकेला पत्र लिहिलं आणि बांधकाम परवानगी रद्द केली. धंगेकरांच्या पत्नी यामध्ये भागीदार होत्या आणि या जागेसाठी धंगेकरांनी आपली राजकीय जागा बदलली असल्याचं बोललं जाते. अर्थात एकनाथ शिंदे हे सध्या शिवसेनेचे सुप्रीमो सोबतच सार्वजनिक बांधकाम मंत्री देखील आहेत, हे विसरून चालणार नाही. याच मुद्द्यावरून त्यांच्यावरती भाजप नेते गणेश बिडकर यांनी आरोप केलेत. त्यावर धंगेकरांनी साम टीव्हीशी बोलताना सांगितलं, वक्फच्या जागेवरील प्रकल्प शंभर कोटींचा असेल तर मला आणि माझ्या पार्टनरला फक्त दहा कोटी द्यावेत, ही मी जागा आणि प्रकल्प त्यांना देतो, असं ravindra dhangekar यावेळी म्हणाले. दरम्यान धंगेकरांच्या पक्षप्रवेशावर भाजपकडून थयथयाट तर शिंदे टिचून प्रवेश करणार असल्याचं समजते. धंगेकर हे कसब्यात भाजपसाठी कायम डोकेदुखी ठरलेत. दोन हजार सतरा साली त्यांनी भाजपचे मातब्बर नेते गणेश बिडकरांना पाडून महापालिकेत प्रवेश केला होता.
त्यामुळे महायुतीत त्यांचा पहिला विरोधक बिडकर असणार आहेत हे उघड आहे. दुसरा शत्रू ज्यांना त्यांनी पोटनिवडणुकीमध्ये हरवलं आणि ज्यांनी त्यांना विधानसभेमध्ये हरवलं ते आमदार हेमंत रासने असणार आहेत. त्यामुळे भाजपचा धंगेकरांना विरोध उघड आहे. तर तिकडे शिंदे मात्र भाजपच्या नाकावरती टिचून हा प्रवेश करत आहे. धंगेकरांमुळे आता महायुतीत भांडण लागणार का असा देखील प्रश्न आहे. आता धंगेकरांना शिवसेनेत गेल्यावरती सत्ताधाऱ्यांना होतात ते सगळे फायदे होणार आहे. तिकडे शिंदेंनाही पुण्यात चेहरा मिळणार आहे आणि त्यामुळे गरज दोन्ही बाजूंनी आहे. मात्र धंगेकरांचा प्रवेश भाजप शिवसेनेत संघर्ष उभा करणारा असू शकतो. शेवटी माजी आमदारासोबत असल्यावर उद्या शिवसेनेने कसब्यात दावा केला तर भाजपच्या डोक्याचा ताप वाढणार आहे. महापालिका निवडणुकीतही धंगेकर जड जाऊ शकतात आणि म्हणूनच धंगेकरांचा महायुतीत आणि शिवसेनेत होणारा प्रवेश कसब्याची गणित बदलणारा ठरेल यात शंका नाही. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.